नमस्कार मंडळी, आज आमच्या शेतातील भाजी आली आहे, त्यात मेथी आहे. तर त्या मेथीचे पराठे कसे करायचे ते पाहू. त्यासाठी मेथी स्वच्छ धुवून ठेवली होती रात्री मी आणि त्याच्यानंतर आता स्वच्छ निवडून चिरायला घेतली, मस्त चिरून घेतली. त्याच्यानंतर कोथिंबीर धुवून चिरून घेतली, ती पण आमच्या शेतातीलच आहे. त्यात धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, ओवा बारीक क्रश करून घातलेला आहे मी अर्धा चमचा, तीळ घातलेत. त्याच्यानंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घ्यायचं आहे. तिखट करून ठेवलेलं आहे मी मिरचीचं, ते घातलेलं आहे अर्धा चमचा. दही एक चमचाभर घातलं आहे. 2 डाव गव्हाचे पीठ घातले. तेल एक चमचाभर घातलेलं आहे, 1 टेबलस्पून. आधी गव्हाचे पीठ घातल्यानंतर नुसतं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लागेल तेवढं पाणी घालून पराठ्याचं पीठ छान भिजून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे मस्त. मस्त गोळा झाल्यानंतर झाकून ठेवायचं आहे, एक 15-20 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि मस्त भिजल्यानंतर त्याचे पराठे करण्यासाठी एक पोळपाट घेतला आहे, त्याच्यावर गव्हाचे पीठ भुरभुरवायचे आणि एक मस्तपैकी गोळा करून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला पाहिजे तेवढं गोळा मोठा कमी जास्त असं करून घ्यायचा आहे. तो छानपैकी लाटून घ्यायचा आहे. त्रिकोणी आकार दिला आहे आणि मस्त तुपात भाजून काढायचं आहे. मी तवा ठेवला आहे गॅसवर, त्याच्यावर तूप थोडं सोडलं होतं, आता त्याच्यावर मी पराठा सोडलेला आहे. हा असा पद्धतीनं भाजून घ्यायचा छानपैकी. भाजल्यानंतर असे पराठे म्हणजे तयार झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी हा लाल चटणीबरोबर आणि लोण्याबरोबर सर्व करण्यासाठी घेत आहोत. धन्यवाद.